नमस्कार मंडळी, तर बघा आपल्या घरच्या म्हशीचं लोणी कसं निघलंय बघा ना. हे बघा, फक्त आणि फक्त 8 दिवसाचं लोणी आहे बरं का. आणि आपण एक तुम्हाला सांगायचं आहे मला की आपण रतिबाला दूध घालतो का नाही, तर आपल्याकडनं पण एक 4 पैसे आपल्याला मिळावेत म्हणून आपण दूध घालत असतो. आणि जी लोक रतिबाला दूध घेतात विकत, त्यांना पण त्यांची पण लेकरं बाळं खायची असतात. आणि हे का पाण्याचा पैसा शेवटी पाण्याला जातो, म्हणून कधीही दुधात पाणी न घालता असं त्यांचं पण थोडंसं दुधावरची साय निघून लोणी झालं पाहिजे, त्यांच्या पण लेकरा बाळांनी दूध व्यवस्थित खाल्लं पाहिजे, ते पण त्यांच्या पोरांसाठी चहासाठी वापरत असतात दूध. त्याच्यामुळं मला तर असं वाटतं की दुधात पाणी घालू नये, कारण का आम्ही तर नाही घालत आहे. आणि तरी पण आम्ही 60 रुपयानंच दूध देतो. आता सगळीकडे 70 रुपयानं झालं आहे, पण 60नंच दूध देतो आम्ही. पण खरंच पाणी घालत जाऊ नका, आमच्यात ते पाणी घालायचं पटतच नाही अजिबात. थोडंसं 4 रुपये कमी असू द्या किंवा 4 रुपये जास्त घ्या तुम्ही, जास्त मी तर म्हणते न पाणी घातले दुधाला 4 रुपये जास्त घ्या, पण पाणी अजिबात घालायचं नाही. तर बघा आपल्या एक 8 दिवसाचं लोणी असं लोणी निघालं पाहिजे बघा, त्यांचं पण निघालं पाहिजे आणि आपल्या घरच्या दुधाचं पण निघालं पाहिजे असं लोणी. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता आपण लोणी काढून घेऊया. तुम्हाला लोणी खायला कोणाकोणाला आवडतं सांगा, मला नाही आवडत. आमच्या विराजला थोडंसं चारलं पण त्यांनी पण थुकून टाकलं, कारण का बऱ्याच जणाला लोणी पावभाजी वगैरे काय करताना लोणी लावून ब्रेडला खातात ना, मला नाही लोणी आवडत. आता हे चांगलं दोन्ही धुवून घ्यायचं पाण्याने लोणी. तर बघू शकता असं मस्तपैकी गोळेचे गोळे निघतात लोणीचे. आणि जे आमचं रतिबाला दूध घेतं ना त्यांचं पण असंच दूध निघतं, काय ते लोणी निघतं बरं का. बघू शकताय तुम्ही 8 दिवसाला एवढं तूप, अर्धा पाऊण किलो तूप निघतं 8 दिवसाला. आणि मिक्सरला वगैरे काय नाही बरं का, मिक्सरला लावलं नाही काय नाही, आपलं रवीनच हलवलंय मी, कारण का ताक देऊन टाकते मी कोणाला पण.
मम्मी.
तर बघा आपण सगळं लोणी काढून एवढं लोणी निघलंय आपलं, ह्याचा अर्धा किलो तूप सहज पडू शकतो. तर आता हे चांगलं पाण्यानं खळाखळा धुवून घ्यायचं, म्हणजे तुपाचे किती जरी दिवस राहिलं ना तर आंबूस वगैरे असा वास येत नाही काही नाही. असं रवीनं मस्तपैकी हलवायचं, स्वच्छ लोणी झालं ना तूप पण फ्रेश एकदम राहतं. आणि कडवताना ह्याच्यामध्ये तुळशीची पानं घालायची, म्हणजे तूप एकदम खमंग असं, किंवा मेथीच्या देठाचं पान असतं ना, सॉरी मेथीचं देठ असतं ना ते तर टाकायचं, त्यानं पण लोणी खमंग लागतं, पण जास्त नाही टाकायचं. शक्यतो मी तुळशीची पानच घालते बरं का.
आता लोणी काढताना हात भरतो बरं का, तुम्हाला वाटेल हात भरलाय, पण हात भरतोच लोणी काढताना. आणि चमच्याने वगैरे व्यवस्थित सगळं कडचंही निघत नाही. असं रवीनं हलवलं ना त्याच्यात पाणी अजिबात राहत नाही. बघा रवीनं हलवल्यावर पाणी राहत नाही. कसं झालंय एकदम फ्रेश, ह्याच्यामध्ये न ताक राहिलंय ना पाणी राहिलंय ना काय, स्वच्छ एकदम निघालं. तर हे ताक आता ना मी गावातल्या माणसांना कोणाला पण देऊन टाकते. येतात बायका हे न्यायला, मग हे देऊन टाकायचं. उन्हाळ्यात फक्त आम्ही खातो थोडं, कारण का परत नरडं धरतं, त्याच्यामुळं नाही जास्त. <coughs> उन्हाळ्यात मात्र खातो. तर ताक पण एक पण घट्ट आहे, 8 दिवसाला एवढं ताक निघतं आमचं. मग मी देऊन टाकते किंवा रानात किटली भरून नेते, बायका खातात आवडीनं. जाऊ दे, असं टाकून देण्यापेक्षा हे अमृत आहे, कोणाच्या तर मुखात गेलेलं चांगलीच गोष्ट आहे, बरोबर आहे का नाही? तर तुम्हाला आवडतं का ताक कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला घेऊया आपण आता लोणी कडवून.
स्टार्ट.
बघा झालं आपलं तूप कडवून. अशी तुळशीची पानं टाकायची मस्त पैकी. हे बघा निघलं का नाही, अर्धा किलोच्या वर तूप निघलं बघा. असा वास तर इतका भारी सुटलाय ना तुपाचा, खरंच. बघा अशी तुळशीची पानं, चांगलं तूप काळं असं मस्तपैकी लाल कडवायचं, पांढरं ठेवायचं नाही अजिबात. हो असं कडवायचं तूप मस्त.
मला पण का.
बघा आता कडवल्यावर तूप कसं दिसतंय, तुम्हाला तुळशीची पानं टाकल्यामुळे कसं दिसतंय. हे बघा. आता हे मस्त असं बघा कसं दिसतंय, दिसतंय का नाही एकदम प्युअर तूप, जास्त काळं दिसतंय का? मस्त असं लालसर तूप कडवलंय. आता हे आटलं ना, घट्ट झालं ना, एकदम पांढरं असं दिसतंय, जास्त पांढरं पण नाही जास्त.